भाजपचे आमदार राम सातपुते यांचे दक्षिण सोलापुरातील विविध गावांना दिल्या भेटी, नागरिकांशी केली चर्चा. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील चोरेगाव, वडकबाळ, वांगी, मनगोळी, गावडेवाडी आणि कंदलगाव आदी गावांना भाजपचे सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आमदार राम सातपुते गावभेट दौरा केला असून या दरम्यान विविध नागरिकांशी चर्चा केली. भाजपचे जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुंगळे, वांगीचे सूरज खडाखडे, मनगोळीचे माजी सरपंच समाधान घंटे, गावडेवाडीच्या सरपंच संगीता पांढरे, वैभव कुलकर्णी यांनी भाषण केले. आमदार राम सातपुते, हनुमंत कुलकर्णी, नियोजन समितीचे सदस्य अण्णाराव बाराचारी, नियोजन समितीचे सदस्य डॉक्टर चनगोंडा हविनाळे, बाजार समितीचे संचालक अप्पासाहेब पाटील, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, महिला आघाडीच्या अध्यक्षा दीपाली वनमाणे, युवा मोर्चाचे अध्यक्ष अप्पासाहेब मोटे, अशोक कापसे, अभिजित कापसे, सोमनिंग कोरे, सरपंच सीताबाई खडाखडे, माजी सरपंच शामराव हंडे, तंटामुक्त अध्यक्ष कैलास पांढरे, गावडेवाडीचे माजी सरपंच सुखदेव गावडे, माजी सरपंच तानाजी एलगोंडे, माजी उपसरपंच रेवणसिद्ध आडके, कंदलगावचे धनेश कडते, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत कडते, माजी सरपंच शरीफ शेख, प्रकाश कोरे, शेखलाल अत्तार, वैभव कुलकर्णी, महादेव वनमाणे, आनंदराव कोले, ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ जोकारे, शिवानंद वनराव, माजी उपसरपंच अप्पाराव राऊतराव, ग्रामपंचायत सदस्य सायप्पा कांबळे, बसवराज निंगफोडे, राजकुमार निंगफोडे यांच्यासह विविध गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
कुलकर्णी सर, तालुक्याचे अध्यक्ष माननीय संगप्पा केरके, जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्धजी मुगळे, जिल्हा बाबासाहेब पाटील वडकबाळकर सर, सुरजजी खरा खडाखडे, शामराव हांडे या ठिकाणी महायुतीचे
जिल्हा अध्यक्ष, समस्त ग्रामपंचायत सदस्य आणि उपसरपंच, सर्व ग्रामस्थ, एका कष्टकरी ऊसतोड कामगाराच्या कणखर नेतृत्व असणाऱ्या उमेदवाराला आपण अठराव्या लोकसभेसाठी खासदार म्हणून निवडून द्यायचं आहे. सातपुते साहेब, आपण आमदार म्हणून काम करत असताना विधानसभेतील मी.
पीएम किसान योजनेचे सहा महिन्याला सहा हजार रुपये, वर्षाला सहा हजार रुपये मोदी साहेब देत होते. तर आता नमो शेतकरी पेन्शन योजने देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा महाराष्ट्र सरकारचे सहा हजार चालू केलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं चांगलं काम हे सरकार केलेलं आहे. त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. दक्षिण तालुक्यामध्ये कुठल्या गावात फिरायचं जर म्हणलं भाऊ तर रस्त्यात खड्डा आहेत का खड्ड्यात रस्ते हेच काय कळत नव्हतं. एवढे सुभाष बापू.
येत्या सात मेला होणाऱ्या लोकसभेच्या माजी सरपंच माननीय गंधे साहेब.
आमच्या गा- तालुक्यातूनही मोठ्या प्रमाणात आपल्याला लीड देईल एवढं एक आश्वस्त करतो. मान्य बापू साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचं चांगलं कार्य चालू आहे मनीष भाई यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यामुळे आम्ही व्यवस्थित काम करून आपल्याला मोठ्या मताधिक्याने निवडून देऊ एवढं एक आशा व्यक्त करतो आणि समस्त ग्रामस्थामार्फत.